जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढू शकतो, जे बहीणच सुरक्षित नाही, मग त्या योजनेचा काय फायदा काय?
बहिणींचं रक्षण कुठे आहे? त्या बहिणींच्या लेकी बाळींचं रक्षण कुठे आहे? योजना राबवून काय होणार आहे?
नुसते पिक्चर काढून काय होत नाही. नुसते धर्मवीर 2, धर्मवीर 3, 100 धर्मवीर काढा, काय फरक पडणार नाही.
माझा मोबाईल खेचून आहे ना सगळं डिलीट केलं आणि मला बोलले जाऊन दाखव. धमक्या देतात आम्हाला.
मगाशी जे काही रेल्वे ट्रॅकवर हल्ला झाला जनतेवर, ते चुकीचा हल्ला झालेला आहे. पोलीस लोकांनी हल्ला आमच्यावर केलेला आहे जनतेवर.
ठाणे जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहेत तुम्ही. ठाणे जिल्ह्यातली तिसरी घटना झाली, विचार करण्याची गोष्ट आहे. मग करताय काय प्रशासन? काय करताय? फाशी झालीच पाहिजे.
काय सांगायचं तुम्हाला नेमकं?
हे का सांगायचं नाही, बघा डायरेक्ट फायरिंग, गोळीबार, बॉम्ब. काय इथं दंगा चालू आहे का? हा दंगा चालू आहे. तिकडे फायरिंग केली नगरपालिकेच्या शाळेच्या इथे फायरिंग केली, बॉम्ब फेकले, केमिकल टाकले, केमिकल गॅस पॉईंट टाकले. हे फायरिंग काय चालू आहे इथे? हा दंगा चालू आहे. हा? काय?
आपण या ठिकाणी बघितलं की पोलिसांवर सुद्धा आरोप होतोय.
मी आदर्श शाळेच्या इथून येत होते, मी आदर्श शाळेच्या इथून येत होते. जे माणसं चाललेत, साधे चाललेत, त्यांना पण पोलीसवाले पकडून पकडून मारतात आहे. मी त्यांची शूटिंग केली तर माझा मोबाईल खेचून आहे ना सगळं डिलीट केलं आणि मला बोलले जाऊन दाखव. धमक्या देतात आम्हाला ही लोक.
त्यांच्या मोबाईल मधले
सगळं डिलीट, माझ्या रेकॉर्डिंग सगळं डिलीट करून टाकलं आणि मला ढकलून दिलं आणि मला म्हणते जा जाऊन दाखव. आमचा नाही प्रशासनावर भरोसा.
प्रशासनावर भरोसा नाहीये. 12 घंटे का लावले गुन्हा दाखल करायला? यांनी 12 घंटे का त्रास दिला त्या लेडीजला? 12 घंटे कोणाच्या दबावाखाली या लोकांनी दाबाचा प्रयत्न केला? हा या नराधमाला ताबडतोब फाशी झाली पाहिजे. आमचा प्रशासनावर भरोसा नाहीये. यांनी 12 घंटे आज लहान लहान लेकरं आहेत.
आम्हाला दिसत नाही. 3 महिने थांबायला सांगतात. आज त्या मुलीचं वय काय होतं? 3 वर्ष मुलीवरती ते झालेलं आहे आणि तुम्ही 3 महिने थांबायला लावताय. 12 तासानंतर जर गुन्हा दाखल होतोय काय अर्थ आहे? बदलापूरचं पोलीस स्टेशन हे काय झोपेमध्ये काम करत आहे, कारण कुठल्याही पद्धतीची ॲक्शन घेत नाहीयेत. पोलीस प्रशासन आणि सरकार यांचे कॉन्टॅक्ट कंटिन्यू सातत्याने सुरू आहेत. परंतु मगाशी जे काही रेल्वे ट्रॅकवर हल्ला झाला जनतेवर, ते चुकीचा हल्ला झालेला आहे. पोलीस लोकांनी हल्ला आमच्यावर केलेला आहे जनतेवर, पण आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे. सरकार झोपलेलं आहे आणि पोलीस प्रशासन पण झोपलेलं आहे. हे बदलापूरची वास्तविक ही स्थिती आहे आणि खोट्या बातम्या पसरवत आहेत. पोलिसावरही ॲक्शन झाली पाहिजे. सरकार जर खरंच मुख्यमंत्री साहेबांनी इथं व्हिजिटला येऊन व्हिजिट करावी आणि परिस्थिती पाहावी. बदलापूरचे पोलीस अधिकारी कुठलेही व्यवस्थित काम करत नाहीयेत, ही माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या घरामध्ये अशीच घटना घडलेली आहे. 14 ऑगस्ट 2023 रोजी रात्री 2 वाजता पोलिसांनी पैसे देऊन गाडीमध्ये बसवून माझ्या बायकोला काढून दिलं.
मॅडम, 15 ऑगस्टला सीएम साहेबांना यायला वेळ आहे. मग ते शिष्टमंडळ कशासाठी पाठवतात? तेही स्वतः आले का नाही? मग यायला पाहिजे. ठाणे जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहेत तुम्ही. ठाणे जिल्ह्यातली तिसरी घटना झाली, विचार करण्याची गोष्ट आहे. मग करताय काय प्रशासन? काय करताय? फाशी झालीच पाहिजे.
आणि बलात्कार बलात्कार होतोय, बलात्कार करणाऱ्याला नराधमाला जागीच चिरून पाडला पाहिजे. त्याच्यासाठी एवढी सुविधा सिस्टम का?
पहिली गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आता badlapur मध्ये लहान मुलगी आणि पूर्ण भारतामध्ये पकडलं तर असे बलात्कार होतात, याला कायदा कधी करणार सरकार? आजच्या काळ परिस्थितीमध्ये लहान मुलगी, 4 वर्षाची मुलगी, 2 मुलगी, एक कधी कायदा होणार? तो आरोपी फिरतोय, खुलेआम फिरतोय, पोलीस प्रशासन काय करतोय का नाही करणार, कधी कायदा होणार? त्याच्या हातपाय तोडल्याशिवाय हा बलात्काराचा व्यवसाय धंदा थांबणार नाही आणि त्याला शिक्षा ही 100% व्हायला पाहिजे.
बाकीचे राज्य, बाकीच्या राज्यामध्ये फाशीच्या शिक्षा होते, तेलंगणा, MP, UP मध्ये. महाराष्ट्रात का? लोकशाही नको आहे आम्हाला, अजिबात लोकशाही नको आहे. महाराष्ट्रामध्ये ही फाशी झाली पाहिजे आरोपीला.
लाडकी बहीण योजना राबवली जाते, पण त्या बहिणींचं रक्षण कुठे आहे? त्या बहिणींच्या लेकी बाळींचं रक्षण कुठे आहे? योजना राबवून काय होणार आहे? नुसती पैसे देऊन तुम्ही काय सगळ्या पब्लिकला फक्त शांत करणार? त्यांचं रक्षणाची जबाबदारी कोणाची आहे?
मतं पाहिजेत, मतं पाहिजेत.
फक्त वोटिंगच्या टायमाला सगळे सत्ताधारी इकडे येतात पब्लिकमध्ये.
अहो, वोटिंगला आपल्याला फक्त ते यूज करतात,
आज कुठे आहेत सत्ताधारी? एकही सत्ताधारी आज इकडे नाहीये, एकही राजकारणी आज इकडे नाहीये. याचं कारण काय? आम्हाला या सगळ्या
लवकरच निवडणुका येणार आहे.
वोटिंगला यूज करतात. 15 ऑगस्टला शिंदे साहेब इथं येऊन उद्घाटन करून गेले. 15 ऑगस्टला. ही 13 ऑगस्टची बातमी आहे. 3 दिवस बातमी लपवली. आजचे किती दिवस झाले? किती दिवस झाले बातमी लपवली?
7 दिवस झाले, 7.
7 दिवस झाले. मुख्यमंत्री इथं यायला उद्घाटन करायला टायमिंग आहे. हा नाही, इथं तुम्ही 1500 रुपये पण देता वरतून ना, पोलीस पोरींची वाट पण लावताय.
आणि प्रशासनाला आमच्यावर लाठीमार करायला टाइम आहे.
काय करताय? आणि तुम्ही आरोपीला शिक्षा, आरोपीला एकदम व्यवस्थित सुरक्षित ठेवलाय. हा, पब्लिकवर लाठीचार्ज करताय, हा बॉम्ब
आणि आमच्यावर लाठीमार मारताय, आमच्यावर लाठीचार्ज करताय तुम्ही,
बस झाला आता मेणबत्त्या
फेकताय, फायरिंग करताय.
बॉम्ब फेकताय.
हा बॉम्ब फेकताय, फायरिंग
शिंदे साहेबांना विचारा, 1500 रुपये मेणबत्त्या.
मेणबत्त्या जाळू नका, आता आरोप्यांना जाळा.
आज धर्मवीर असते तर ही वेळ आलीच नसती. आज धर्मवीर असते तर ही वेळ आलीच नसती.
कुठे लाडकी बहीण कुठे आहे?
नुसते पिक्चर काढून काय होत नाही. नुसते धर्मवीर 2, धर्मवीर 3, 100 धर्मवीर काढा, काय फरक पडणार नाही.
आता मेणबत्त्या जाळू नका, आता आरोपींना जाळा, आरोप्यांना जाळा, आता मेणबत्त्या जाळू नका.
मला एकच म्हणायचं आहे, जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढू शकतो, जे बहीणच सुरक्षित नाही मग त्या योजनेचा काय फायदा काय? आता एवढेच आहे बघा, सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही आंदोलन करतोय. कुठला आमदार आला, कुठला खासदार आला का, कुठला मुख्यमंत्री आला बघायला आला का? कुठे झोपलेत का? त्यांना दिसत नाही का? मग त्यांना गुवाहाटीला गेले, मग त्यांना मॅडम पोलिसांनी पण आमच्यावर ते बारूद फेकले आणि त्यांच्यावर बंदूक फायरिंग पण केले. का आमच्यावर नाही का? आम्ही कशासाठी उभे तिथं? आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला त्या व्यक्तीला फाशी पाहिजे म्हणजे पाहिजे. बाकी काय? आरोपी जर असे करायला लागले तर मग हे वाढतच जाईल, कमी नाही होणार. मग कुठे मुख्यमंत्री कुठे झोपलेत का? आम्हाला न्याय द्या, बाकी काय नको आम्हाला. आम्हाला न्यायासाठी लढतोय आम्ही, आम्हाला न्याय.
आणि पोलिसांनी हे FIR, ही जी घटना झाली 13 तारखेला आणि पोलिसांनी FIR लिहिले 12 तासानंतर, एवढं वेळ का? ही पोलीस कोणासोबत आहे? आम जनतासोबत आहे की आरोपी सोबत आहे? आज आमच्यावरती हवाई फायर झालंय, लाठीचार्ज झालंय, पोलीस कोणासोबत आहे? नगरसेवक कुठे आहेत? मुख्यमंत्री कुठे आहेत? कोण नाही इथं, इथं आम जनता आहे.
खासदार नाही ना, आमदार नाही. आमदार कुठे आहेत? आता स्थानिक लोक कुठे आहेत?